आदेश, अंतिम रजा रोखीकरण आदेश, कार्यमुक्ती आदेश असे सगळे या सत्काराचे स्वरूप आहे.
साधारण ऑगस्टपासून ऑगस्टपासूनच साहेब आपल्या या ठिकाणी बारामती परिमंडळामध्ये हजर झालेले होते. साहेबांचा कार्य कार्यकाळ तसा.
ज्या भूमिपुत्राचं सर्वसामान्य जनतेशी या महाराष्ट्राची काम करत असताना त्यांनी जे नाव जोडलेले असे आमचे सर्वांचे लाडके अंकुशजी नाळेसाहेब. खरंच तर नाळेसाहेबांचं नाव जर म्हणलं, एक नाळ आणि नाळेसाहेब असं हे सूत्र मला अनुभवता आलेलं आहे. कारण की आपल्या अधिकारी जीवनामध्ये बरेच चढ उतार येत असतात, पण असले अनेक चढ उतार चढ उतार त्यांनी पाहत.
आता तुम्हाला तर महावितरणमध्ये आले किंवा ते पूर्वीचे काय होते याच्यावर तर वक्त्यांनी किंवा मॅडमनी त्यांचा आढावा घेतलेलाच आहे. पण शालेय जीवनामध्ये किंवा कॉलेजमध्ये कसे होते साहेब किंवा काय होते याच्यामध्ये मी याच्याबाबत अगदी थोडक्यात बोलणार आहे. किंवा त्यांच्या आत्ताचा जो यशाचा जो चढता आलेख किंवा कार्यकर्तृत्व जे दिसतंय आपल्याला स्वरूप, तर त्याची जी बीजं आहेत ती शालेय जीवनामध्ये लहानपणामध्ये किंवा त्यांनी जे काही कष्ट घेतले, मेहनत घेतले त्याच्यामध्ये नक्कीच आहे. तर साहेब आणि मी दहावीपासून एकत्रच आहे. साहेब चं मूळ गाव जे आहे विडणी, तर विडणीमध्ये साहेब उत्तरेश्वर हायस्कूलला होते. त्याच्यानंतर ते फलटणला आले आणि दहावीपासून आम्ही सहाध्यायी होतो. आणि दहावी.
नाळेसाहेब त्यापूर्वी पुणे प्रादेशिक संचालकपदी कार्यरत असताना मी वाईला कार्यकारी अभियंता होतो, त्यावेळेपासून त्यांचा आणि माझा परिचय आहे. आणि आवर्जून सांगा, माझंसुद्धा गाव फलटण तालुक्यात सरांच्या गावाशेजारीच आहे आणि सरांचं नाव आम्ही म्हणजे ऐकून त्यावेळी असायचो. सर त्यावेळी जरी महावितरणमध्ये नव्हते पण सरांच्याबरोबर शाळेत त्यांचे जे काही सहअध्यायी हायस्कूल किंवा बरोबर शिकलेले त्यांचे जे मित्र होते ते पण आमच्या गावात आजूबाजूला असल्यामुळं त्यांचं नाव तेव्हापासून एक म्हणजे हुशार व्यक्तिमत्व असं ते पंचक्रोशीत साहेबांचं नाव होतं तेव्हापासून. आणि योगायोगाने नंतर दोन हजार दहा साली साहेब जेव्हा महावितरणला ए सी म्हणून जॉईन झाले तेव्हा मग मी वाशी मंडल येथे कार्यरत होतो डी वाई म्हणून. त्यावेळी मी आवर्जून जाऊन साहेबांची जेव्हा मंड प्रकाशगडला आमचं काम पडायचं त्यावेळी गेल्यानंतर भेट घेतली आणि मग तेव्हापासून सरांचा आणि माझा ऋणानुबंध चालू झाला. खरोखरच म्हणजे त्यांचे मित्र सांगतात की साहेब शाळेत असताना प्रखर म्हणजे त्या काळामध्ये विद्यार्थी ग्रामीण भागामध्ये असताना जी काय हुशारी समजली जाते, सगळ्या म्हणजे सगळ्या परीक्षेमध्ये प्रथम येणार, सगळ्या शाळेत पहिल्यापासूनचं त्यांचं रेकॉर्ड होतं. आणि त्यांच्या मित्रांनी सांगितलं की डिसिप्लिन ही आपण पण पाहिली, सगळ्यांनी अनुभवलेली आहे. डिसिप्लिनशिवाय कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही आणि महावितरणमध्ये सुद्धा या डिसिप्लिनची खूप गरज आहे आणि त्या डिसिप्लिनवर त्यांनी कायम भर दिलेला आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती परिमंडळामध्ये सहा महिने खरोखर आपण चांगलं काम केलं. सर, तुमच्या मार्गदर्शना काम करी करताना आम्ही सर्वांनी स्ट्रेस फ्री काम केलेलं आहे. तुमचा सहवास खरोखर असाच आम्हाला अजून हवासा होता, पण आपली जे रिटायरमेंट असल्यामुळं ते शक्य नाही होऊ शकलं. तरी मी माझ्या वतीनं आणि माझ्या बारामती विभागाच्या वतीनं आपणाला आपलं जे उर्वरित रिटायरमेंट नंतरचं आयुष्य आहे हे खूप आनंदाचं, सुख समृद्धीचं जावो.
श्रीयुत लहानगे सर यांना मी आमंत्रित करते आणि विनंती करते की त्यांनी कृपया.
या सेवा निवृत्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रिजनल डायरेक्टर श्रीयुत खंदारे साहेब, कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती श्रीयुत नाळे साहेब, नाळे वहिनी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे श्री हळनोर साहेब, माने साहेब, पाटील साहेब, गायकवाड साहेब, भोसले मॅडम आणि जमलेले सर्व अधिकारी, कर्मचारी आणि बंधू भगिनी, आज या ठिकाणी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम श्रीयुत नाळे साहेबांचा होत आहे. नाळे साहेबांचा आणि माझा तसा परिचय जेव्हा साहेब रिजनल डायरेक्टर होते, त्यांच्याकडे चार्ज होता पुण्याचा, तेव्हा मी बार्शीला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो. तेव्हा साहेबांचा आणि माझं तेव्हा परिचय झाला आणि तेव्हापासून त्यांच्या कामाची पद्धत असायची की छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा ते कधी कधी फोन करायचे. अरे ते ऊस जळाला, हे झालं, किंवा काही छोटी जरी गोष्ट असेल तर त्यांचं बारकाईने लक्ष असायचं. डिसेंबर म्हणजे एक पाच सहा महिन्याचा कालावधी त्यांना बारामतीत काम करण्याची संधी मिळाली. परंतु ते देखील काम अतिशय त्यांनी बारकाईने केलं. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत साहेब फील्डवर होते आणि फील्डवर शेवटच्या दोन दिवसापूर्वीच त्यांनी एक भावनिक मेसेज टाकला होता की माझं <clears throat> मागच्या महिन्यात आपण फर्स्ट आलो याच्यामध्ये, महाराष्ट्रात फर्स्ट आलो एल टीमध्ये, पण ह्या महिन्यात जरा मागं पडलं तरी माझी रिटायरमेंट म्हणजे आहे, पण सर्वांनी मात्र पुन्हा एकदा सर्व म एक दिलाने काम करून ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने मद हे करावी, म्हणजे प्रयत्न करावे, असा त्यांचा भावनिक त्यांनी मेसेज टाकला आणि सर्वांनी ते मनावर घेतलं. त्यांचं म्हणजे अगदी ते म्हणायचे म्हणजे कोण रिटायर होतं आहे की हा दोन वर्ष, अरे दोन वर्ष म्हणजे भरपूर राहिले, मग मी अजून मला एकच महिना राहिला तरी देखील मी काम करतो, तर दोन वर्ष म्हणजे खूप आहे. म्हणजे असं एक त्यांच्यात भावना होते की मी काय म्हणजे त्यांची अजूनही अशी मानसिकता हे नव्हती की आपण रिटायर होतोय म्हणून, ते शेवटच्या क्षणापर्यंत काम करत राहिले. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने तसेच बारामती मंडळाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद लांबगे साहेब. सातारा मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री हळनोर सर यांना मी आमंत्रित करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या सेवा गौरव सेवापूर्ती कार्यक्रमाचे.
खऱ्या अर्थानं मगाशी कोणीतरी म्हटलं की घराकडे आता ती जास्त लक्ष देतील, तर घराकडे न लक्ष देता जास्तीत जास्त फिरावं, एन्जॉय करावं आणि मस्त मजेत राहावं, एवढंच मी बोलतो. आणि माझ्या सोलापूर मंडल कार्यालयाच्या वतीनं आणि माझ्या वैयक्तिक ह्याच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देतो.
त्यांचं ते नाळेसाहेब आणि ज्यावेळी झोनला आलेले चीफ इंजिनियर म्हणून नाळेसाहेब यांच्यात आम्हाला खूप खूप फरक जाणवला. म्हणजे नाळेसाहेबांचा आमचा सहा महिन्याचा जरी काल गेला असला एकत्र बरोबर काम करण्याचा, तरी त्यांच्याकडून आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. प्रत्येक गोष्ट.
आयुष्य निरोगी आनंदी जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. नवीन वर्ष सुखी समृद्धीचे आपणा सर्वांना जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. जय हिंद.
तो पहिल्यांदा कॉलेजमध्ये जातो, पहिलं प्रेम, पै पहिली नोकरी, पहिलं प्रमोशन, पहिला मुलगा मुलगी, त्यांचं लग्न आणि तसाच आज त्यांच्या लाईफ चेंजिंग मोमेंट आहे रिटायरमेंट. आज शेवटचा दिवस वर्किंग आणि उद्यापासून फ्री मॅन. आता पहिल्यांदा.
करायच्या राहिल्या त्या सगळ्या आता त्यांनी कराव्या आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी सुखा सु पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि निरोगी जावं.
जे काय सांगितलं ते मला वाटतं प्रमाणापेक्षा जास्त सांगितलेलं आहे. मी काय एवढा एवढा कौतुक करण्यासारखा नाही आहे. पण बेसिकली मित्रांनो, सुरुवातीपासूनच एक डिसिप्लिन, हार्डवर्क याच्याशी आणि एक चांगलं काय ते करावं या भावनेतूनच आपण सर्व गोष्टी केलेल्या आहेत सुरुवातीपासूनच. राईट फ्रॉम बिगिनिंग, सुरुवातीपासून जे काय करत असताना आपण the best कशा पद्धतीने करता येईल या पद्धतीने सुरुवात केलेली आहे. शाळेमध्ये असतानासुद्धा जरी स जसं सांगितलं आमच्याकडे की पहिला असलो तर आम्ही फक्त नंबरनी पहिला येत नसतं, तर पहिला आणि दुसऱ्यामध्ये वीस टक्केचा डिफरन्स असायचा. अशा पद्धतीच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये सुद्धा आम्ही तशा पद्धतीचं परफॉर्मन्स दिलेला आहे आणि तो पुढे चालवत नेला. म्हणजे not only in the career academy, आम्ही ज्यावेळेस मी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये होतो त्यावेळेससुद्धा असे काय आपण वेगवेगळ्या योजना आणि काम केलेलं आहे. याच्यामध्ये मॅनेजमेंटच्या दृष्टीने खूप मोठा ठसा उमटलेला आणि त्या पद्धतीने त्याचे मला बरेचसे रिवॉर्डसुद्धा मिळालेले आहेत. त्या ठिकाणी काम करत असताना वेगवेगळ्या पॉलिसीज, वेगवेगळे नियम, तिथे चालणारी यंत्रणा, हे सगळं वेगळ्या पद्धतीचं होतं. त्याचा अनुभव हा गाठीशी धरून जे काय मला मिळालं त्याचंच एक एस सीची मी एक्झाम दिली, त्यावेळेस मला त्या सर्व एक्सपिरियन्सचा उपयोग झाला आणि त्याच्यामुळे मी डायरेक्ट रिक्रुटमेंटमध्ये सुप्रिटेंडिंग इंजिनियर म्हणून जॉईन झालो. खरं तर थोडंसं फॅक्ट्स तुम्हाला सांगू इच्छितो की मी दोन हजार सहामध्ये ॲज अ एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून माझं सिलेक्शन झालं होतं आणि मी महावितरणमध्ये काही महिन्यासाठी जॉईन झालो होतो. आणि तिथलं एकंदरीत थोडंसं आमची जी पूर्वीचे जे जॉब होता त्याच्यामध्ये आमचं life is very very calm and cool. एक कॉल.
महावितरणमधून एखादा कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो आणि त्याच्या सेवानिवृत्त कार्यक्रमाची जी पद्धत आहे ती पद्धत अत्यंत कौटुंबिक आणि भावनिक पण आहे. त्याचं एक उदाहरण काल मला वाचण्यामध्ये आलं. आता मी एक शासन निर्णय बघितला जो पोलीस विभागासाठी काढण्यात आलेला आहे. कारण या कंपनीचे जे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक आहे त्यांनी त्यांच्या प्रमाणपत्रामध्ये हे शब्दांनी लिहून स्वतःच्या सहीने दिलेलं आहे की त्यांनी जे काम केलेलं आहे ते किती उल्लेखनीय आहे, उच्च दर्जाचं आहे, समर्पित आहे. त्यानंतर त्यावर मी भाष्य करण्याएवढा मी मोठा अधिकारी तर निश्चितच नाही. आणि आत्तापर्यंत प्रत्येक वक्त्याने त्यांना दिलेल्या मर्यादित वेळेमध्ये त्याचा पण उल्लेख केला. विविध लोकांनी विविध पद्धतीने त्यांच्या व्यक्तिमत्वाचं आकलन केलं.
ह्या सर्व बाजूंना, ह्या गोष्टींना बाजूंना ठेवून मी फक्त एवढं म्हणेल की सर्वप्रथम तर मी त्यांच्या आईवडिलांचे ऋण याच्यासाठी व्यक्त करेल की त्यांनी नालेन साहेबांसारखा एक सुसंस्कृत माणूस, एक सुसंस्कृत अधिकारी ह्या राज्याला, ह्या समाजाला दिला. हे ह्या राज्याचं आणि समाजाचं भाग्य आहे. कारण आज एखादा सुसंस्कृत नागरिक आणि अधिकारी सापडणं थोडीशी दुर्मिळ गोष्ट होत चाललेली आहे. आपण सर्व जेव्हा एखादी गोष्ट बघत असतो की ह्या व्यक्तीने किती उंची गाठली, की हे मुख्य अभियंता होते, अधीक्षक अभियंता होते, प्रादेशिक संचालक असतील, कदाचित संचालक असतील, ह्या सगळा मोजमाप करत असताना.